Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुतारी तुतारी आणि कमळाचीच युती आहे आणि सामान्य जनता आणि राजाभाऊची युती आहे.
कारण हे सगळे भ्रष्टाचारानं बरबटलेले, अजितदादा असेल, शिंदे असेल, हे सगळे बरबटलेले लोक खुर्च्यावर बसून.
आता ते भाजपमध्ये तुम तुमच्या पक्षात नाहीत म्हणून तुम्ही त्यांना वाईट म्हणताय.
गेला कलमाडी सारखा माणूस आम्ही जेलात घातला.
त्यानंतर राष्ट्रवादी सोबत आमची युती राहणार नाही, विधानसभेलाही नाही, कुठंच नाही.
पण जे पाणी Bhokardan ला भेटू शकत होतं ते सुद्धा अडवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर हे danve पिता पुत्रानं केलेलं आहे.
तुमच्यावर गद्दार झाले तुमच्या.
आमच्या Bhokardan साठी इथलं माझे आमदार नामसंघ गद्दारी केली.
हे सगळे लुटारूच्या टोळे आहे, अलिबाबा चाळीस चोर आहे हो.
Raosaheb danve आणि santosh danve यांचा बालेकिल्ला असलेल्या Bhokardan शहरामध्ये मी पोहोचलोय. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं Bhokardan शहरामध्ये सुद्धा समीकरणं बदलायला लागली आहे आणि जिथे आम्ही थांबलो तिथे हे बघा तुम्ही, या युती गुळाचा चहा, म्हणजे या शहरामध्ये एका चहाच्या टपरीचं नाव सुद्धा युती आहे. आता इथल्या नागरिकांसोबत मला बोलायचं आहे, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या आहे. पण युती गुळाचा चहा या टपरीच्या खाली बसून मला तुम्हाला आधी इथल्या महायुतीचं समीकरण सांगायचं आहे. Bhokardan मध्ये धनुष्यबाण आणि कमळ या दोघांची युती आहे, घड्याळ वेगळं लढतं आहे आणि तुतारी आणि कमळ यांची छुपी युती असल्याची चर्चा आहे. शरद पवार गट वेगळ्या पद्धतीने लढत आहे आणि काँग्रेस सुद्धा वेगळ्या पद्धतीने लढत आहे. युती गुळाच्या चहाच्या खाली इथं नेमकं महायुतीची काय खिचडी शिजते, महाआघाडीची बिर्याणी बनते का, काय नेमके समीकरण आहेत हेच आपल्याला इथे नागरिकांकडून समजून घ्यायचं आहे. एवढी वर्ष ते सत्तेत आहेत, खासदार होते, त्यांचा मुलगा आमदार आहे, एक हाती सत्ता आहे जालना जिल्ह्यावर, या दोन जाफराबाद Bhokardan तालुक्यावर. ते म्हणतात तर त्यांनी पाणी पण पाजलं नाही.
नाहीच पाजलं ना, पाणी पाजलं नाही हे तर वेगळीच गोष्ट आहे, पण जे पाणी Bhokardan ला भेटू शकत होतं ते सुद्धा अडवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर हे danve पिता पुत्रानं केलेलं आहे. म्हणजे खडकपूर्णाची योजना राजाभाऊच्या अथक प्रयत्नातून, सत्तार सेठच्या प्रयत्नातून Bhokardan ला आणण्यात आली. ती जवळजवळ तीन किलोमीटर Bhokardan च्या जवळ येऊन थांबली. पण त्याच्यानंतर प्रशासक राज आलं, भाजपचं राज्य आलं आणि प्रशासकाच्या राज्यामध्ये ती योजना निदान पूर्ण करून घ्यायला पाहिजे होती, परंतु ती योजना पूर्ण करून घेतली नाही. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही पासाल जुई धरणात पूर्ण पाणी आहे, जे Bhokardan ला जिथून पाणी पुरवठा होतो, परंतु Bhokardan ला प्यायला पाणी नाही येत पंधरा पंधरा दिवस. कारण काय, तर कधी पाईपलाईन फुटली, कधी पाईपलाईन खराब आहे. अहो यांनी काय केलं, एक भिंत आहे जालना रोडला जी गावातून सुरू होती तर गाव संपेपर्यंत बांधली, तिच्यावर कोट्यवधी रुपये उधळले. यांनी आता सांगितलं तर त्या रेल्वे इंजिनवर काहीतरी एक कोटी रुपये खर्च केले. हा, आणि जे टँकर लावले होते मागे, त्या टँकरवरती पंचवीस तीस लाख रुपये खर्च केले, परंतु त्या याचं जे बिल भरायचंय, नाही सॉरी कोटी रुपये टँकरवरती, आणि त्याचं जे बिल होतं त्या सिंचन पंपाचं, त्याचं बिल यांना काहीतरी पाच का सात लाख रुपये भरून चालू होत होतं, ते बिल भरलं नाही. म्हणजे हे फक्त पैसे कमवायचे धंदे प्रशासक राजमध्ये यांनी केले, पण लोकांना पाणी नाही पाजलं.
पण आता हे Bhokardan मध्ये काय समीकरण आहे, म्हणजे कोण कुणाकडून लढतंय, कुणाची ताकद कुठे आहे? तर छुप्या युत्यांच्या बद्दल सुद्धा चर्चा होते की कोण कुणाच्या पाठीमागे सुद्धा लक्ष देत नाही.
नाही, छुपी छुपी आता हे तुमची किंवा जे ते थर्ड पार्टी जे बोलू लागले ही त्यांची भाषा झाली, परंतु Bhokardan ची जनता सुज्ञ आहे, त्यांना सगळं कळतं की कोणाची कशी युती आहे. आता तुम्ही काही प्रभाग बघा, एका प्रभागामध्ये कालपर्यंत एखादा व्यक्ती भाजपमध्ये होता, तो आज अचानक तुतारीची उमेदवारी घेतो आणि त्याच्या समोर कमळ फाईटमध्येच राहत नाही, ती जागा दुसऱ्या पक्षाला युती म्हणून सोडून दिली जाते. अजून एखादा प्रभाग येतो, तिथे जिथं कमळाचं थोडं बहुत डामडौल सीट लागलं तर तिथं तुतारी विड्रॉल होऊन जाते. ही छुपी कशाची युती आली? ही त्यांची युतीच आहे. दोन्ही danve विरुद्ध Bhokardan ची सामान्य जनता सोबत राजाभाऊ अशी ही लढाई आहे.
म्हणजे तुतारी तुतारी आणि कमळाची युती असं तुम्हाला म्हणायचं?
तुतारी तुतारी आणि कमळाचीच युती आहे आणि सामान्य जनता आणि राजाभाऊची युती आहे.
हा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भारतीय जनता पार्टी इथं युतीमध्ये लढतायत असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे. पण हा पण एक मुद्दा आहे ना की Bhokardan यामुळे सुद्धा चर्चेत असतो, कारण raosaheb danve यांनी केलेली कामं किंवा ते राज्यभरात त्यांचा ज्या पद्धतीने चेहरा आहे.
सांगा ना कामं काय केले, कामं सांगा ना. की आता आम्ही सांगतो की खडकपूर्णा आमच्या प्रयत्नातून आली, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन आमच्या प्रयत्नातून आली, नवीन पाण्याच्या टाक्या आमच्याकडे आल्या, हद्दवाढीच्या ना
पण हे पाणी सिल्लोडला पोहोचलं असं पण सांगतात ना.
सिल्लोडला शहराला प्यायला तर गेलंच. मी abdul sattar साहेबांचे शतशत धन्यवाद व्यक्त करतो की असा नेता निदान लाभला पाहिजे की त्यांनी Bhokardan ला प्यायला तर पाणी, म्हणजे सिल्लोडला प्यायला तर पाणी नेलं, तिथल्या एम I D C ला सुद्धा सत्तार सेठनं पाणी नेलं. आणि सत्तार सेठ आणि राजाभाऊच्या फक्त हा मैत्रीचा परिणाम आहे. त्यावेळेला सत्तार सेठ काँग्रेसमध्ये होते, तर सत्तार सेठ आणि राजाभाऊच्या मैत्रीमुळेच Bhokardan ला सुद्धा खडकपूर्णाचं पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. जर आता राजाभाऊ पुन्हा सत्तेत आले, कल्याण काळे साहेब खासदार आहेत, ते जर झालं तर Bhokardan ला पाण्याचा रस्ता मोकळा होऊन जातो.
पण असं ही पण एक दबक्या आवाजात चर्चा आहे की इथं इथं दमदाटीचं राजकारण सुरू झालंय. मी अनेक लोकांशी इथं बोलत होतो, त्यांचं त्यांच्या मनात एक भीती जी आहे ती दिसून येत होती. अनेक लोक बोलायलाच तयार नाहीत. हे काय Bhokardan मध्ये काय नेमकं आहे सुरू,
म्हणजे बोलत नाही ते बोलतच नाही ना, दम धाक असेल ना कोणाच तरी, कोणाच तरी धाक असेल, कोणाच तरी दबाव असेल.
का बोलत नाही? काहीतरी तर कारण असतील ना.
कल्याण काळे साहेब निवडून आल्याच्या नंतर बऱ्याचशा प्रमाणात दामदडपशाही बंद झाली, परंतु आता राक्षसी बहुमत बीजेपीकडे आहे, त्याचा परिणाम दिसू शकतो.
पण आता त्यांचा मुलगा इथून आमदार आहे याच मतदारसंघातून, त्यात माजी खासदार झाले एका अर्थाने, पण तरी सुद्धा अशी अनेक कामं आहेत जे जे ते दावा करतात की आम्ही आमच्या मतदारसंघावर होल्ड होल्ड मिळवलं. एवढ्या वर्षानंतर या निवडणुकीमध्ये प्रथमतः त्यांना मतदारसंघातून मागे जावं लागलं. त्यांचा त्यांचं काय वर्चस्व कमी होतंय?
नाही नाही वर हे बघा, इलेक्शनिंग ही ही प्रोसेसच वेगळी आहे. विकास कामावर मतं मिळाले असते तर कदाचित बाळासाहेब थोरात कधी पडलेच नसते. म्हणजे विकास कामां तो विषय वेगळा आहे, परंतु जे आम्ही निवडणूक जिंकली म्हणजे जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. आता तुम्ही पाहिलं भाजपचा हा पॅटर्नच आहे. भाजपला निवडणूकच बिनविरोध करून टाकायची आहे. आपण अनगरमध्ये पाहिलं की त्यांना सतरापैकी सतरा काढलं राजन पाटलांचं.
राजन पाटलाचे.
पण जर आपण इनसाइड स्टोरी जर कव्हर केली तर राजन पाटलाचं वर्चस्व आहे का राजन पाटलाचा दबाव आहे हे तुम्हाला त्याच्यातून लक्षात येईल.
मला असं म्हणायचं आहे Bhokardan मध्ये त्या पद्धतीचं राजकारण होत आहे,
काइंड ऑफ
पण इथे कुणाचे रस्ते अडवले गेलेले नाहीत अजून, कुणाच्या एखाद्या उमेदवाराला अडवलं गेलेलं नाहीये.
म्हणजे
फुल पोलीस प्रोटेक्शन मध्ये कुणाला उमेदवारी अर्ज भरायला आणलं गेलं.
फक्त तेवढं फक्त तेवढंच नाही झालेलं, बाकी Bhokardan मध्ये आपण फिरले.
त्यांच्या बोलण्यातून दोन मुद्दे आलेत की बाबा ते म्हणतात दाम दडपशाहीचं राजकारण इथं होत होतं, कल्याण काळे जिंकल्यानंतर ते कमी झालंय आणि ते राजन पाटलांचा तो अनगरचा रेफरन्स देऊ पाहतात की त्या पद्धतीचं राजकारण नाही, पण त्या दिशेने जायचे प्रयत्न इथं danve पिता पुत्रांचे. पण आपल्याला इथं काकांसोबत पण बोलायचंय. तुम्ही इकडून या. हा काका, तुमचं मतदान कुठे आहे?
कोपार्डा ग्रामीण भागात.
ग्रामीण भागात आहे. आणि तुम्ही शहरात काय करताय?
मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आहे.
तालुका काँग्रेसचे अध्यक्ष. किती काँग्रेसची ताकद आहे तिथं?
शहरात काँग्रेसचीच ताकद आहे. राजा देशमुख जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष.
हा, पण तुम्हाला माहिती आहे का आता ही निवडणूक जिंकण्यासाठी raosaheb danve आणि त्यांचे पुत्र आमदार santosh danve यांनी सुद्धा ताकद लावली आहे.
शंभर टक्के लावणारच. भाजपचं धोरणच आहे, जिथं जाऊ तिथं खाऊ. मार्केट कमिटी घेतली, बरबाद केली. साखर कारखाना घेतला, बरबाद केली. जिनिंग प्रेसिंग घेतली, खाऊन टाकली. आणि आता मा मा ही नगरपालिका घ्यायची, खाऊन टाकायची, त्या Bhokardan चं वाटोळं करायचं, अशी नीती ही भाजपची राहिलेली आहे. कारण यांचं धोरणच आहे की यांना या शहराशी काही देणं घेणं नाही. यांचं या शहरावर पुतना मावशीचं प्रेम आहे. लोकाला खरं दूध नाही पाजायचं, विष पाजायचं.
पण काका, आता इथं ज्या वेळेला शेवटचे नगराध्यक्ष जे होते ते काँग्रेसचेच होते, त्याच्यानंतर प्रशासक लागला.
चार वर्ष, चार पाच वर्षाहून प्रशासक आहे. या सरकारनं महाराष्ट्र शा महाराष्ट्रामध्ये असं वाटोळं केलं की स्थानिक स्वराज्य संस्थाच लांबवल्या. कारण हे सगळं भ्रष्टाचारानं बरबटलेले, अजितदादा असेल, शिंदे असेल, हे सगळे बरबटलेले लोक खुर्च्यावर बसवले. आणि लोकांचा राग थंड करण्यासाठी काही लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्यात, काही धुळफेक करून राजकारण करण्याचं काम केलं आणि त्या हिशोबाने आता शमलं म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या. आणि आता तुम्ही चित्र महाराष्ट्राचं पाहता.
अं, खानदेशमध्ये गेलं, महाजनची बायको बिन भाजपच्या जागा बिनविरोध कशा येतात? इथलं एवढं काम आहे त्यांचं. हे सगळे लुटारूच्या टोळे आहे. अलीबाबा चाळीस चोर है वो, सब चोरों की संख्या है वहाँ. हमारा अशोक अशोक अं, चव्हाण हो, आदर्श घोटाळा.
नांदेडमध्ये.
त्याच्या अगोदर म्हणायचे काय, या सैन्याच्या टो- टोळेवर लोणी लोणी खातो, तिथे गेल्यावर कसा पवित्र झाला. अजितदादा शिंच घोटाळा, त्याचा मुलगा पात्र पवार, कोणता नातू घोटाळा करतो, कोणता पुत्र घोटाळा करतो, त्याच्यावर फडणवीस पांघरून टाकतो, त्यांना वाचवण्याचं काम करतो. आमचं म्हणणं जलात टाका, काँग्रेसचे असेल कशाचे असेल, पण हे भाजप ब्लॅकमेलिंग करून आपल्या पक्षात घेतात आणि त्याला परत असं खुर्च्या देतात. म्हणून ह्या देशामध्ये शाहू फुले आंबेडकर.
पण पण या निमित्ताने काका हा पण प्रश्न उपस्थित असतो ना की आता आता ते लोक भाजपमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्यांना काय अं, डागी म्हणतायत, पण हेच लोक तुमच्या पण पक्षात होते ना, काँग्रेसमध्ये असताना त्यांनी कारनामे केले, तुम्ही त्यांना सांभाळून घेतलं, आता ते भाजपमध्ये तुम तुमच्या पक्षात नाहीत म्हणून तुम्ही त्यांना वाईट म्हणतायत.
माम नाही नाही आम्ही लक्षात गेला, कलमाडी सारखा माणूस आम्ही जेलात घातला. असे आम्ही काँग्रेसचे लालू यादव असेल, चारा घोटाळा असेल, हे सगळे जेलात दिसतील. आणि हे जे दादा आहे यांच्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप केला तर काँग्रेसनं कधी काही म्हणलं नाही. अशोकराव चव्हाणांना आदर्श घोटाळा केला, त्याचा राजीनामा घेतला आणि या भाजपनं त्यांना पवित्र केलं. म्हणजे आमच्यात या आमच्याकडे गंगाचं पाणी एका तांब्यात ठेवेल ते आहे ना, तिकडे आले की लगेच शिपडते की झाला तो दाढी गिडी महाराज बनता. ये भाजपा की रणनीति, ये गलत है, ये देश के लिए अच्छा नहीं है और देश बर्बाद होने जा रहा है. ये मोदी के राज में यहाँ क्या है, ये देश में सब समाज के हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब एकजुट मिल के रहते थे. ये मोदी जी ने सब बिखरा दिए. घर घर में झगड़े लगे, कोई बोलता है ये ये ओबीसी का है, कोई बोलता है मुस्लिम है, कोई बोलता है सिख है, कोई बोलता है ये सही.
मुद्दा नगरपालिकेचा असला तरी सुद्धा त्यांचा कॉन्टॅक्ट हा ऑल ऑल इंडिया घेता येत, म्हणजे असं नाही की ते Bhokardan बद्दल बोलतात, ते भाजपच्या राजकारणाबद्दल त्यांचा राग आहे.
ऐसे झगड़े झगड़े हा ऑल इंडिया लेवलचाच आता एवढा बरोबर आहे.
हा,
आम्ही कसं आहे, मी मी चौऱ्याहत्तर वर्ष आहे माझं, मी पस्तीस वर्षापासून राजकारण करतो.
पुन्हा कोणाची सरकार पाहिली तुम्ही?
मी बाबूराव काळे, इंदिरा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर तो लालबहादूर शास्त्री यांचं सरकार पाहिलेलं. अब्दुल कलामच्या हत्या राष्ट्रपती पुरस्कार मी प्राप्त केलेला आहे गावच्या स्वच्छता अभियानमध्ये.
तुम्ही सरपंच होतात.
सरपंच होतो बिनविरोध, उपसरपंच होतो, भूविकास बँकेत संचालक होतो. आता तालुका काँग्रेसचा नऊ वर्षापासून अध्यक्ष आहे. पण मी या स्कूटीवर हिंडतो.
मला सांगा,
कुठे ती स्कूटी?
इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदी या दोघांच्या शासन काळामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
खूप फरक है. इंदिरा गांधी ने जो बड़े लोग थे जमींदार, उनको सीलिंग एक्ट लाया, गरीबों को जमीन बांट दिया. और जो मजदूर को बैंक का कर्जा नहीं देती थी और राष्ट्रीयकरण करके वो बैंक का कर्जा दिया. और इन्होंने क्या है, किसको भी गुजरात वालों को कर्जा देते, वो भाग के इंग्लैंड जाते.
त्या काळात इंदिरा गांधींवर काय जयप्रकाश नारायण यांनी आरोप केले की ही इंदिरा गांधी या काय हुकुमशाही पद्धतीने राजकारभार करतात.
आणीबाणीचा
आज आज काँग्रेस सुद्धा नरेंद्र मोदी यांच्यावरती तोच आरोप करतात.
नाही नाही आणीबाणीच्या प्रसंगामुळं थोडं ते इंदिरा गांधीवर केल्या गेली धुळफूक. पण इंदिरा गांधीनं असं पाकिस्तानशी युद्ध झालं असेल, चीनशी युद्ध झालं असेल, इंदिरा गांधीनं कोण्याही देशाचं ऐकलं नाही. पण आपला मोदी म्हणतो पाकिस्तानशी लढाई नाही. म्हणजे ट्रम्प ट्रम्पचं वाक्य आहे की ही लढाई आम्ही रोखली, म्हणजे भारताला भारत कोण चालवून राहिला, ट्रम्प चालवतो का मोदी चालवतो? हा प्रश्न उपस्थित देशवासियांना करावा असं माझं मत आहे. या भारतामध्ये एवढी ताकद आहे की ह्या जगाला, सर्व जगाला चालवण्याची ताकद या देशामध्ये आपल्या, एवढं खनिज, एवढं संपत्ती एवढं असताना आज हे सगळे लुटारू आणलेत आणि सगळे पळत सगळे बाहेर देशात पाठवून चालले. आज गुजरातचं उदाहरण घ्या, सगळे गुजरात
पण आता ही, ही या, या निवडणुकीवर येऊयात आपण. आता काय, आता ही निवडणूक कशी जाणार पुढे?
ही निवडणूक कशी म्हणजे यांच्याजवळ एवढा पैसा झाला, ते म्हणते आम्ही पाच हजार मतदान देऊ, ह्या चार हजार मतदान देऊ, पण इथलचं नेतृत्व राजाभाऊ देशमुख सारखं यांचे वडील दोन
तुम्हाला असं म्हणायचं काँग्रेस पैसे वाटत नाहीत, काँग्रेस पैसे वाटत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं?
हा पैसे वाटत नाही, चहा पाणी करण, पण यासारखे पैसे कुठे, यासारखे पैसे नाही ना. आता इथं बसलो, चहा तर पाजणं झाला ना, आपल्या घरी पाहुणे आलं तर आपली संस्कृती आहे. सुदामा कृष्णाला भेटायला गेल्यानंतर त्या बाईनं सांगितलं की माझी वहिनी काय म्हणून ते तांदूळ दिले. ही आपली संस्कृती, तुमचं स्वागत करणं भाग आहे, तुम्हाला देणं भाग आहे, पण याचा अर्थ नाही की तुम्हाला सोन्याची बंगली बनवून द्या. हा एक भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. म्हणून हे काय करायचे, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता. Raosaheb danveची जी सत्ता राहिलेली याच्याकडे कोणती बँक दिसणार नाही, कोणता कारखाना नाही. सुशिक्षित एम I D C मध्ये त्याचे सगळे गोडाऊन आहे, पण एखाद्या सुशिक्षित बेकार योजनेसाठी एखादे हजार दहा हजार पोरं नोकरी देणं लावले का? हे सगळे खडी केंद्र आहे. आशाताई पांडे असेल, मुकेश पांडे असेल, चार चारशे कोटीचे, पाच पाचशे कोटीचे गुत्ते घ्यायचे, शंभर शंभर कोटी त्याच्यात काढायचे आणि ते पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी नाश करायचे. म्हणजे पैशातून सत्ता, सत्यातून पैसा, हे समीकरण भाजपनं आज चालू केलंय. आणि हे Bhokardanमध्येच नाही, संपूर्ण देशामध्ये हे समीकरण आहे. अरे कमवा, लावा, एक हजार काढा, एक हजार द्या फेकून, दहा कोटी कमवा, असं धोरण भाजपचं असल्यामुळं भाजप हटावमुळे मी गर्ज करतो.
आता मला सांगा, यापुढे या दोघांनी पण raosaheb danve यांचं राजकारण कसं आहे, इथं ते कशा पद्धतीने राजकारण करतायत याचा पाढाच वाचला. तर मग मला सांगा, इथं तुम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसने तर काय केलं Bhokardanमध्ये मागच्या वेळेला? आता तुम्ही मगा सांगत होते की एकदाच फक्त भाजप इथं जिंकली आहे Bhokardanमध्ये, काँग्रेसचं काय गुडविल आहे इथं?
हे बघा, काँग्रेसनं काय केलं यापेक्षा काँग्रेसनं या Bhokardan तालुक्यामध्ये संस्कृतीचं जतन केलं आणि या ठिकाणी काँग्रेसला असा नेता मिळाला की तो सर्व धर्म जाती समान सगळ्या धर्माला घेऊन चालणारा नेता आहे राजाभाऊ देशमुख. आणि एक माजी खासदारचा मुलगा आहे, माजी आमदारचा मुलगा आहे, गर्भी म्हणजे देशमुख आहेत. आणि देशमुख म्हणजे आता देशमुख म्हणल्यावर कसं होतं, कधी कधी काठेवाडी घोडा आहे ते तसं ते वागत नाही. ते नाही, ऐका ना, ऐका ना, लोक लोकशाही प्रमाणात मग तुम्हाला ते सांगतो भाऊ, राजाभाऊ देशमुख असं नेतृत्व आहे की लोकशाही प्रमाणात सर्वसामान्य लोकांच्या घटकाशी सोबत चांगलं राहतात, कुठलाही जातीवाद करत नाही, काही नाही काही नाही.
लोकशाहीत असं काय राहिलेलं नाही, कोणी देशमुख कोणी काय नाही, इथं आता सगळ्यांना सारखेच मत आहेत.
त्याची संस्कृती चांगली असल्यामुळे त्यांना जनतेचा विश्वास त्यांच्यावर आहे आणि या भाऊचा विश्वास जनतेवर आहे आणि जनता त्यांना निवडून देणार आहे. अपवाद फक्त एक वेळेस इथं भाजप आलेलं आहे, अपवाद.
हे बी आमच्या काही कॉम्प्लिकेटेड चुका होत्या त्या काळातल्या तात्कालीन, ते आमची काँग्रेस दुभाजली होती.
पण यावेळेला पण तुम्हाला वाटत नाही का तुमची चूक झाली आहे? कारण तुमची इथं राष्ट्रवादी शरद पवार गटाशी पण युती कुठे आहे?
काही नाही, मागच्या वेळेस कुठे शरद पवार गटाशी युती होती आमची, नव्हती. मागच्या वेळेस आम्ही नऊशे वीस मतांनी जिंकलो, म- माननीय मंजुषाताई राजाभाऊ देशमुख. आणि आता आम्ही पंधराशे सोळा सोळाशे मतांनी जिंकणार आहे. आमचे कमी किमान पंधरा पंधरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष सोळावा एव- एवढे सुद्धा आमचे निवडून येणार आहेत. आणि पंधराशे ते सोळाशे मतांना राजाभाऊ देशमुख यांची सून प- प्रियंकाताई प्रतीक देशमुख या निवडून नाही आल्या तर राजकारण सोडून देऊ. भा- भारत जोडो यात्रामध्ये राहुल राहुलजी गांधी सोबत तीनशे पासष्ट किलोमीटर येणारा कार्यकर्ता आहे, जोक नाही. आणि एकनिष्ठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आजपर्यंत काम करतो. असा नेता कधी पाहिलाच नाही. हा खरा हिरा आहे, मनाना राजा आहे आणि राजासारखा वागतो, म्हणून या राजावर जनतेचा विश्वास आहे आणि जनता त्यांना निवडून देणार आहे. या भारतीय जनता पार्टी आणि हे राष्ट्रवादीवाले जे ना, हे चंद चंदू चंद साल की दुकान आहे, चंद त्याला म्हणते का चंद का चंद दिन की शादी, म्हणजे आज कधी ज- पळून जाईल याचा काही अंदाज नाही. पण हे भाऊ असे आहेत की हे लोकांच्या हितासाठी कायम जनतेत राहणारा माणूस आहे.
पण आता danveंनी पण ताकद लावलीत ना या निवडणुकीसाठी.
जाऊ द्या ना, त्यांच्याकडे पैसा असेल, आमच्याकडं त्यांच्याकडे धनशक्ती असेल, आमच्याकडे मनशक्ती आहे, आमच्याकडे जनशक्ती आहे. आणि जनशक्ती आणि मनशक्तीचा अं, निकाल या ठिकाणी विजय विजयाच्या स्वरूपात पण प्रियंकाताई निवडून येणार आणि आमचे पंधरा नगरसेवक निवडून येणार, हे तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो. आणि सारं समोर सा- माझा आता मी bhokardan तालुक्यातलाच आहे, एक बाणेगावचा. मी इथं गोदाडा घेऊन इथं झोपायला आलोय. कशा करताना आमचा नेता निवडून आला पाहिजे, आमच्या नेत्याचा मान सन्मान राहिला पाहिजे. दहा मतं आपण त्यांना दिले पाहिजेत. कसे द्यायचे, कशामुळे द्यायचे? पक्षाचं काम करायचं, इमानदारीने करायचं, गद्दारी नाही करायची. आमच्या संघ मित्र पक्षाने गद्दारी केली. आमच्या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब त्यांच्याकडे चार वेळेस गेलेत की साहेब आपली युती करू. आम्ही अंबडला आणि परतूरला राष्ट्रवादीला जागा सोडली. कशामुळे? त्या तिथं ना- हा तिथं आमची आघाडी आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गट तुमची गद्- तुमच्यासोबत गद्दार झाले तुमचं म्हणणं.
आमच्या bhokardanसाठी म- म्हणजे इथल्या माझ्या आमदार आमच्या संघ गद्दारी केली, जाणीवपूर्वक केली की मित्रपक्ष संपून टाकायचं म्हणून. आम्ही त्यांच्या संघ गद्दारी नाही केली. त्यांचे त्यांच्या विधानसभेत गाडेगाव गाडेगाव आणि तोंडोली या दोन गावाचा मी स्वतः हे होतो, तर म- मतदान घेत होतो आणि त्या गावातून मतदान दिलं मी त्यांना. त्यांचं मी काम केलं, त्यांचे पॉम्पलेट वाटले मी. मग त्यांनी असं करावं का? त्यांचे तालुका अध्यक्ष, त्यांचे जे फडणवीसचे अध्यक्ष आहेत ना राष्ट्रवादी फ- शरद पवार गटाचे, त्यांना विचारतो मी. अहो ते लोक सुद्धा सांगत होते साहेब इथे युती करा बाबा राजाभाऊ सोबत. यांनी नाही केली. यांना यांना फक्त काय राजाभाऊचा
मग तुम्ही हे हर्षवर्धन सपकाळांना किंवा मुंबईतल्या नेत्यांना कळवलं का की इथं असं सुरू आहे सगळं?
हो, आमचे प्रांताध्यक्षांना स्पष्ट सांगितलं, याच्यानंतर रा- राष्ट्रवादी सोबत आमची युती राहणार नाही, विधानसभेलाही नाही, कुठंच नाही. इथं बोललेत ते, पेपरला प्रेस नोट आलेली आहे, काय विषयच नाही.
तर यांच्या बोलण्यातून अनेक मुद्दे आलेत की इथल्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज असतील, रस्ते असतील किंवा danveंचं राजकारण जे अनेक वर्षांपासून इथं आहेत. अर्थात हे सुद्धा हे सत्य सांगतात की एकदाच इथं भाजपची सत्ता आली आणि एकदा काँग्रेस आणि किंवा आघाडी पक्षांची इथं सरकार राहिलेलं आहे. पण नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची ज्या पद्धतीने निवडणूक लढण्याची पद्धत आहे, एक प्रकारे ते अ, काय म्हणूयात आपण त्याला, पा-, मशीन, मशिनीसारखा प्रचार करतात, अ, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती, अ, लक्ष केंद्रित करतात. आणि आता नगरपालिका निवडणुकीकडे सुद्धा भाजपचं मोठं लक्ष आहे. राज्यातले मोठे नेते सुद्धा ग्रामीण भागामध्ये, आता आज देवेंद्र फडणवीस यांची संभाजीनगरमध्ये सभा आहे, त्यामुळं ही निवडणूक चुरशीची होणार आहे. इथं Bhokardan Bhokardan मध्ये आल्यानंतर जाणवतं की इथं काँग्रेसचा के-, केडर आहे, इथं काँग्रेसचा बेस आहे, म्हणून काँग्रेसने आव्हान दिलंय भाजपला, परिणामी दानवेंना सुद्धा. त्यामुळं danve हे सुद्धा या, अ, एक प्रकारे आव्हानाला कशा पद्धतीने उत्तर देतील याकडे सर्वांचं लक्ष असेलच. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल, या निवडणुकीबद्दल तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये, अ, जरूर सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, Bhokardan, Jalna.